नवी उभारी उंच भरारी ही जी अमेझिंग टॅगलाईन आहे कलर्स मराठीची, ती मला प्रचंड आवडलेली आहे. आणि अम, माझ्यासाठी या टॅगलाईनचा असा अर्थ आहे की अ, आपण जसे ट्रान्सफॉर्म होतो अ, तशीच आपली कलर्स वाहिनी एका नव्या रूपात, एका नव्या ढंगात ट्रान्सफॉर्म होते. आणि अ, त्याच्यामुळे आता आम्ही सगळे सज्ज आहोत एक एक हाय लेवलची भरारी घेण्यासाठी, एक हाय लेवलचा परफॉर्मन्स देण्यासाठी. एक खूप कमाल सिरियल्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत, खूप कमाल परफॉर्मन्सेस बघायला मिळणार आहेत. सो माझ्यासाठी ह्याचा मिनिंग हाच होतो की we are all transforming into something new, जे तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे बघायला. सो नवी उभारी उंच भरारी ही जी नवीन टॅगलाईन आहे कलर्स मराठीची, ती not only with the channel जे ट्रान्सफॉर्म होत आहे, जे बद बदलत आहे, तसंच माझं जे कॅरेक्टर आहे शुभ्रा, अ, अबीर गुलालमधलं, अ, त्याला पण खूप रिलेटेबल आहे. कारण अ, शुभ्रा कशी आहे, ती प्रत्येक सिच्युएशनप्रमाणे ती खूप अ, स्वतःला म- स्वतःमध्ये चेंजेस आणत असते, लोकांमध्ये ते चेंजेस करून घ्यायचा ती प्रयत्न करत असते, सो that तिला पाहिजे तो रिझल्ट, जो तिला चांगला वाटतो तो रिझल्ट त्याच्यातून निघेल. So I feel in this way माझ्या कॅरेक्टरला ही टॅगलाईन नक्कीच रिलेट होते. अ, मला असं कायम वाटतं की महाराष्ट्र राज्य जे आपलं आहे अ, ते अत्यंत मॉडर्न विचारांचं आहे. कायम चेंज, चांगला चेंज, अर्थात चांगला चेंज ॲक्सेप्ट करणारं वन ऑफ the पहिलं राज्य असेल आपल्या भारतातलं तर ते महाराष्ट्र राज्य आहे आणि मला याचा प्रचंड अभिमान आहे. आणि अ, जिथे ट्रान्सफॉर्मेशन गरजेचं आहे, जिथे अ, नव्या प्रकारे ग्रो होणं गरजेचं आहे, नवी उभारी घेणं गरजेचं आहे, तिथे कायम आपल्या राज्याने, कायम आपल्या संस्कृतीने अ, त्या प्रकारचे चेंजेस, त्या प्रकारचे ट्रान्सफॉर्मेशन्स घडवून आणलेले आहेत. सो चॅनलच्या नव्या प्रवासासोबत अ, माझी पण भूमिका नक्कीच विकसित होती आहे. जशी जशी अबीर गुलाल ह्या आमच्या मालिकेची स्टोरी पुढे चालली आहे, तसंच अ, शुभ्राचं कॅरेक्टरसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या वेजनी वागताना वेगवेगळ्या अ, रंगात तुम्हाला बघायला मिळणार आहे. कधी कोणाशी प्रेमाने ती अ, बोलून काम काढून घेते, तर कधी अ, अगदीच म्हणजे धमकी देऊनही काम काढून घ्यायला अ, मागे पुढे बघत नाही. तर हे जे वेगवेगळे चेंजेस आहेत शुभ्रामधले, जे वेगवेगळे ट्रान्सफॉर्मेशन्स आहेत, तर ते आता तुम्हाला नक्कीच अ, पुढच्या काही महिन्यांमध्ये अ, बघायला मिळतात. I am sure आत्तापर्यंत तुम्ही बघितलेच असतील, पण ह्याच्यापेक्षा अजून खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट अँड टर्न्स आता ह्यापुढे येणार आहेत. अ, कलर्स मराठीच्या अ, ह्या नवीन प्रवासासाठी पहिल्यांदा तर अ, कलर्स मराठी आणि आमच्या सगळ्या टीमला अ, माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि प्रेक्षकांना मी हे सांगू इच्छिते की हा प्रवास खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रवास नक्की बघा. Be a part of our journey आणि एन्जॉय.